मंडळी, इकडे सकाळी दादरला गेले होते आई बाबा, तर त्यांनी छान अशी फुलं सर्व आणली दादर फुल मार्केटमधून. सुटसुटीत हे गुलाबाची पाकळ्या आणि हे गुलाब सर्व. मंडळी, इकडे आपल्या छान प्रकारे अशी देवांची पूजा पण झालेली आहे, फुलं सर्व लावलेली आहे देवा.
माझं पण आहे. म्हणलं पहिले एका एकानं बोलून म्हटलं. अरे फोटो कशाला घेतो?
<laughs>
चांगले कपडे घालून आले तर म्हणून.
सो मंडळी, आज स्पेशल आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. सो आपल्याकडे बटाटा भजी, कांदा भजी, खीर, भाताची खीर, दही ही. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, आई लक्ष्मीचा खास दिवस. तर आज आपल्या घरी कशा प्रकारे तयारी केली जाईल हे आज आपल्या या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सो मित्रांनो, मी चाललो आता कामावरती आणि इकडे आईबाबांनी सकाळी जाऊन दादरला सर्व पूजेचं साहित्य आणलेलं आहे. इकडे केळी आहे, पान, आंब्याची डाळ, मेथी, चवळीची भाजी, सर्व फळं आहे. आणि इकडे आपलं काल थोडंसं मी डेकोरेशन करून ठेवलेलं, कारण की मला कामावरती जायचं आहे. सो आता आपण संध्याकाळी पाहूया कशा प्रकारे आपला शेवटच्या गुरुवारची पूजा होते. आणि आई पण छान प्रकारे संध्याकाळी साडी बिडी घालून असणार आहे. सो आपण संध्याकाळी भेटूया. चला तर मंडळी, व्लॉगला सुरू करूया. सो मंडळी, फायनली आता मी घरी आलेलो आहे आणि आईने इकडे छान प्रकारे बऱ्यापैकी आपल्या देवी बसवलेली आहे छान. आणि आता थोडंफार आता हे आपले फुलं बिलं सर्व आहेत, तर आपण आता थोडंसं आपण डेकोरेशन करून घेऊया. मंडळी, इकडे सकाळी दादरला गेले होते आई बाबा, तर त्यांनी छान अशी फुलं सर्व आणली दादर फुल मार्केटमधून. सुटसुटीत हे गुलाबाची पाकळ्या आणि हे गुलाब सर्व. इकडे एरियातले सर्व महिला मंडळी येतील पाया पडायला, तेव्हा हे एक एक गुलाब आई देणार. आणि इकडे आईने छान प्रकारे असं, मी ऑफिसला होतो तर तिने हे छान प्रकारे असं सजावट केलेली आहे. तर आता पुढे आता बाकीचं काम मी करेन. सो मित्रांनो, फायनली मी सुद्धा फ्रेश झालेलो आहे. आणि सो मित्रांनो, आपल्या छान प्रकारे असं डेकोरेशन सजावट करून झालेली आहे. सो तुम्ही पाहू शकता. मंडळी, इकडे आपल्या छान प्रकारे अशी देवांची पूजा पण झालेली आहे, फुलं सर्व लावलेली आहे, देवारघर आपलं पाहू शकता. आणि इकडे आपलं 2020चा गणपती बाप्पा आपले आणलं होतं तेव्हाचं हे डेकोरेशन मस्त अजूनही नवीनच वाटतंय ते. आणि इकडे पाहू शकता आम्ही असं फुलं लावलेले, पांढरे फुलं, मग नंतर पर्पलवाली फुलं, येल्लो फुलं, मग गुलाब आणि इकडे नारळ, साडी आणि हे सर्व काही आहे आणि फळंसुद्धा आहे. आणि आपल्या इकडे गणपती बाप्पा पण आहेत, महालक्ष्मी पण छान असं वेणीसुद्धा आहे आणि हसमुख असा चेहरा आहे आपल्या देवीचा. आणि इकडे छान असं डेकोरेशन आपण केलेलं आहे छोटंसं. सो तुम्हाला कसं वाटलं आपलं डेकोरेशन कमेंट करून सांगा. आणि इकडे आता महिला मंडळी येतील एरियातले, तर त्यांना गुलाब देणार. सो हे प्रसाद आहे आपलं, केळी. सो ओव्हरऑल असं आपला हा डेकोरेशन आहे. मित्रांनो, इकडे छान असं आईने असं आपले हे आर्टिफिशियल फ्लावर आहे, मोगऱ्याची लडी, आणि तिकडे गुलाबाच्या पाकळ्या लावलेल्या आईने. आणि इकडे सुद्धा पाहू शकता आईने छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि इकडे असं काचेच्या भांड्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून आणि आपल्या इकडे दिवा लावलेला आहे. इकडे आईबाबांच्या इकडे पण आपण छान अशी फुलं ठेवलेली आहेत. आणि आता बरोबर वाजलेले 7:30. इकडे ताई भाऊजी, आपला फॅमिली फोटो आणि छान असं सजावट झालेली आहे. आणि इकडे आपली आईसुद्धा रेडी झालेली आहे, छान अशी हिरवी साडी घालून. सो आता छान असं आईने गजरासुद्धा घातलेला आहे आणि आता आई पूजा करते. मंडळी, अशा प्रकारे छान अशी आपली पूजा झालेली आहे. सो आता मी पुस्तक वाचायला घेतो श्री महालक्ष्मीचं आणि छान असं गणपती बाप्पा आले असंच वाटतंय मला. मस्त असं छान डेकोरेशन झालेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आपलं. सो तुम्हाला कसं वाटलं आपला हा डेकोरेशन आणि छान ही पूजा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सो मंडळी, आता मी लक्ष्मीचे पुस्तक वाचायला बसणार आहे. आता श्री महालक्ष्मीचं पुस्तक वाचायला आता बसतोय. सो या मंडळी तुम्ही पण. मंडळी, आता एरियातल्या सर्व महिला मंडळी येतील, तर आईने इकडे छान त्यांच्यासाठी काय बनवलेलं आहे, मसाला दूध. तर जे कोणी येणार त्यांना ग्लासमध्ये आपण हे मसाला दूध असं प्रसाद म्हणून आपण देणार आहोत. सो छान असं आहे मसाला दूध बनवलेलं आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहे की जेवणसुद्धा काय काय चमचमीत बनवलेलं आहे इथे.
फेवरेट भाभी है जो हम लोग को कभी भी हेल्प करने में आगे रहती है.
मायराची मम्मी.
मायराची आई.
सो मंडळी, इकडे सर्व महिला मंडळी येत आहे आणि आता मला इकडे काम दिलेलं आहे, तेच म्हणजे आपल्याला इकडे जे कोणी येणार त्यांना असं ग्लासमध्ये आपल्याला हे मसाले दूध द्यायचं आहे. सो आपलं हे काम आहे आता पूर्ण आजच्या दिवसामध्ये. तर जे कोणी येणार तर त्यांच्यासाठी आपल्याला हे मसाले दूध द्यायचं आहे आपल्याला. आणि हे असं आपलं काम आहे.
गणपती ओपनिंग करतो आता, गणपती गावी गेले ना, आता हिला ओपनिंग घेतं.
आणि गणपती
हो सर,
टाइम भेटतोय म्हणजे असं जागा भेटते ना.
चॅनल सबस्क्राईब करा, ते बघ इकडे व्हिडिओ आहे युट्यूब चॅनल.
हा नाही मी पितो करू नको.
<laughs> नाही येते, नाही येते.
असं या या या.
मंडळी, बाबा पण आपल्या कामावरून जस्ट आलेले आहे. सो आता ते पण पाया पडत आहे. ये
मसाले भाजी आहे. मगाशी मी गेली होती खाली, कोण
आपल्या वर्षाताई आलेले आहे.
वर्षाताईचा अंदाज नको ना, पुढच्या दिवाळीला साखरपुडा आहे हिचा,
काय काय हा.
अरे वर्षा बेन आली.
तर आपल्याला एक ब्लॉग भेटेलच बघायला.
हे ना जरा
मेरे को भी दो हाथी लाने का है, लेकिन मैं मेरे दिल में भाई है, मैं बोली लूंगी ना तो ऐसी लक्ष्मी लाऊं.
सो मंडळी, आपल्या अनिरुद्धाची आई आलेली आहे
तो इसमें ना आपको.
अरे काकी
आणि आपल्या काकी.
कोण है? बाबू है, यूट्यूब चॅनल है ना उसका.
अच्छा. अरे फोटो कसला करतोय ह्यो?
युट्यूब चॅनल बरं आहे.
चांगले कपडे घेऊन आले तर म्हणून.
मग
<laughs>
नाही,
आणि आपला माझा लहानपणीचा मित्र सेड्रिक, त्याची आई आहे आणि रियाची
सोना कशी आहे?
रियाची आई
आई आहे.
सोना कशी आहे?
कोणा हाय बरी, कोण येईल?
मंडळी, बाबा आणि मला हे काम आहे, सर्व एरियातल्या ज्या पण महिला मंडळी येतील त्यांना छान असं आपल्याला ग्लासमध्ये मसाले दूध आपण देतोय आणि तिकडे सर्व महिला मंडळी आलेले आहे.
थोडं फास्ट मध्ये झालं.
मंडळी, आपल्या बाजूलाच आपल्या आत्या राहत आहे, त्यांच्याकडे असं छान असं देवीचं घट बसवलेलं आहे. आणि आपला हा युग.
हाय कर, हाय कर, हाय, इकडे बघ.
राजा आणि आपली आत्या आहे तिकडे
काका आहे तिकडे.
आणि काका पण आहे तिकडे मागे.
वहिनी, वहिनी कुठे आहे?
हे घे, हे घे. तेच चालू. काय बिचाऱ्याची तब्येत ठीक नाही म्हणून, नाहीतर मूड मध्ये असतो. ये लागलं लागलं ना लागलं.
अच्छा, तुला उभं केलंय का?
हा, मला उभं केलेलं आहे.
जागृती बहन एकदम पिला पिला नहीं, पिला नहीं, अलग कलर है.
आराध्य कुठे?
तुला म्हटलं ये रे, पण नाही आला.
हा. सो मंडळी, आई आता सर्वांकडे पाय पडून आली आणि तिचं बघा सर्व कपाळावरती पूर्ण कुंकू कुंकू आणि तांदूळ पण चिपकलेले आहे. सो अशा प्रकारे आपलं छान शेवटचा मार्गशीर्षमधला गुरुवार पूजा पार पाडली. सो मंडळी, आता आपल्या बाबा नैवेद्य दाखवत आहे देवीला. सो मंडळी, आज स्पेशल आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. सो आपल्याकडे बटाटा भजी, कांदा भजी, खीर, भाताची खीर, दही, ही तळलेली मिरची आहे, पुरणपोळी, गुलाबजाम, आपलं तांदळाचा पापड शेवयासारखा, वरण भात, चवळीची भाजी, लोणचं, श्रीखंड, पनीरची भाजी, पुरी. हे नैवेद्य आहे आपलं मार्गशीर्ष शेवटच्या गुरुवारचं स्पेशल मेन्यू. सो चला तर मंडळी, सर्व आपला कार्यक्रम सुरळीत पार पाडलाय. तर मित्रांनो, या जेवायला तुम्हीसुद्धा, तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी आलं असेल हे जेवण बघून. सो लवकरात लवकर या घरी, मग आपण मस्त मेजवानी करूया जेवणाची. ओके, तर मंडळी या जेवायला तुम्हीसुद्धा. सो तुम्हाला कसा वाटला आपला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आतासाठी टाटा, बाय बाय, शुभरात्री.